राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा सव्वीसावा वर्धापन दिन. दोन्ही गटांचे दोन मेळावे. राष्ट्रवादीच्या मनोमिलनावर सुप्रिया सुळे काय बोलणार याकडे लक्ष. रेल्वे दुर्घटनेविरोधात मनसे धडक मोर्चा काढणार. अविनाश जाधवांच्या नेतृत्वात आज गावदेवी मैदान ते ठाणे स्टेशनपर्यंत मोर्चा निघणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आज पत्रकार परिषद. मोदी सरकारनं अकरा वर्षात केलेल्या कामांची यादी वाचणार, तर विधानसभा निवडणुकीवरील प्रश्नचिन्हावर बोलण्याची शक्यता. मुंब्रा दिवा दरम्यान लोकलमधनं पडून चार जणांचा मृत्यू तर नऊ जण जखमी झाल्याची माहिती. मुंब्रा अपघातानंतर प्रशासनाला जाग. रेल्वे अधिकाऱ्यांकडनं रेल्वे स्थानकात रुळांचं मॅपिंग. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. काल झालेल्या रेल्वे दुर्घटनेवर चर्चेची शक्यता, तर एआयच्या वापराबाबत कॅबिनेटमध्ये होणार निर्णय. संभाजीनगर दरोडा प्रकरणातील बत्तीस किलो चांदीपैकी तीस किलो चांदी रिकव्हर. एन्काउंटरमध्ये केलेल्या अमोल खोतकरची बहीण रोहिणी खोतकरच्या चौकशीतनं माहिती समोर. संत मुक्ताईंची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान ठेवणार, तर निवृत्तीनाथाची पालखी महानिर्वाण आखाड्यात मुक्कामी. इंदोरच्या राजा रघुवंशी यांच्या हत्येमुळे देशभरात खळबळ. सोनमनं दिली नवऱ्याच्या हत्येची सुपारी. अटकेनंतर सोनमची वैद्यकीय तपासणी. चार आरोपींना प्रवासी कोठडी. अमरनाथ यात्रेनिमित्त पहलगाम मार्गावर फेस रिकग्निशन सिस्टीम, दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी उपाययोजना. छत्तीसगडच्या सुकमामध्ये नक्षलवाद्यांचा आयईडी हल्ला. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात I P S Akash Giripunje शहीद. बांगलादेशातील ढाका येथे निदर्शकांवरती बंदी. युनुस यांच्या सरकारी निवासस्थानाभोवतीचा परिसर आणि सचिवालय सील. अंतरिम सरकारच्या अडचणी वाढल्या.